अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
वैभववाडी तालुक्यातील आचिर्णे धनगरवाडीकडे जाण्यासाठी रस्ताच नाहीये. गेल्या अनेक वर्षांपासून हा प्रश्न रखडलाय. अखेर येथील ग्रामस्थांनी उपोषणाचा निर्णय घेतलाय. 9 फेब्रुवारीला आचिर्णे इथं हे उपोषण होणार आहे. याबाबत तहसीलदार यांना ग्रामस्थांनी निवेदन दिलंय.
आज आम्ही इथे तहसीलदार कार्यालयामध्ये येऊन आचिर्णे धनगरवाडा ग्रामस्थ म्हणून आज आम्ही निवेदन दिले उपोषणासाठी, कारण आज कित्येक वर्ष झाली आज दळणवळणाची सोय नाही.
दोन काढल्यानंतर लॉस व्हायचं.
आचिर्णे धनगरवाडा येथे मेन रस्त्यापासून 5 किलोमीटर अंतर असल्यामुळे त्याच्यामध्ये 3 किलोमीटर डांबरीकरण खडीकरण झालेलं आहे. उर्वरित रस्त्याला आजपर्यंत कुठलाही निधी उपलब्ध करून दिला नाही. आम्ही वेळोवेळी शासनाकडे मागणी तहसीलदार असेल, कलेक्टर असेल, CO असतील, BDO असतील, या सगळ्यांकडे आम्ही मागणी मागूनसुद्धा, ग्रामपंचायतीसुद्धा आमच्या मागण्या मागूनसुद्धा आजपर्यंत कोणतीही त्या रस्त्याबद्दल मागणी पूर्ण झाली नाही. आलेला फंड कुठे तिथे खर्च करण्यात आलेला नाही. त्यामुळे आज आम्ही उपोषणाचा मार्ग अवलंबलेला आहे. 9 तारखेला आम्ही उपोषण करत आहोत, कारण दळणवळणाचे गरोदर महिला असतील, आजारी पेशंट असतील, आम्हाला डोलीतून आणावं लागतात अक्षरशः. म्हणजे आज इतिहासामध्ये आज एवढा वाईट गोष्ट आमची परिस्थिती आहे ग्रामस्थांची की आज इथं एवढी लोकसंख्या असूनसुद्धा, आज जवळ 200-250 लोकसंख्या असूनसुद्धा आज 20 ते 25 घरं तिथे असतानासुद्धा आज 5 किलोमीटर पायपीट करावं लागते आज डोलीतून. आजारी माणसांना, गरोदर महिलांना, शाळकरी मुलांना 5 किलोमीटर चालत पायपीट करावं लागते. तर रस्त्याची कोणतीही सुविधा नाही तिथं कोणत्याही प्रकारे. आणि प्रत्येक वेळी शासन दरबारी मागूनसुद्धा त्याचे अर्ज निवेदन आम्ही गेली 5 वर्ष हे करतच आहोत. हे कित्येक वर्ष आता आम्हाला 150 वर्ष ते झाली वस्तीला, तरी कोणत्याही मार्गाने आमचा विकास झाला नाही. त्यामुळं शासनाने याची दखल घ्यावी. 9 तारखेला आम्ही आमरण उपोषण करतो आहे, आम्ही तिथेच उपोषण करतो. त्याच्यामुळे आमची दखल घेऊन आमचं काम त्यांनी स्वतः पुढे लागून करून द्यावं अशी आमची त्यांना विनंती आहे.
यापूर्वी 5 किमी रस्त्यापैकी काही भागाचं डांबरीकरण खडीकरण झालेलं आहे. उर्वरित 2 किमी मार्ग जो राहिला त्याचं कारण काय? त्या संदर्भात तुम्ही शासन दरबारी काही पाठपुरावा केला होता का?
शासन दरबारी प्रत्येक वेळी आम्ही शासन दरबारी केलं करतो, फक्त आम्हाला आश्वासनच मिळतं. लोकप्रतिनिधी असतील, आम्ही आमदारांकडे स्वतः गेलो आहोत, खासदारांकडे पण स्वतः गेलो आहोत, आम्ही करतो हाच विषय आहे. कलेक्टरांकडे आम्ही स्वतः गेलो आहोत, CO असतील, या सगळ्या लोकांना आम्ही स्वतः मागण्या मागितल्या, त्यांचे निवेदन त्यांच्या ऑफिसला, प्रत्येकाच्या ऑफिसला पोहोचले. आज ते आमचे निवेदन सगळे कचऱ्याच्या डब्यात गेलेले आहेत. कारण कोणत्याही प्रकारची कारवाई कोणत्या 2 किलोमीटरवर काही कुठलाही 1 रुपया फंडिंगचा खर्च आलेला नाही. त्यामुळे आज आम्ही आमरण उपोषणाचा हा निर्णय अवलंबलेला आहे.
9 तारीखला तुम्ही उपोषण छेडणार आहेत. काय मागणी राहणार आहे आणि त्या संदर्भात कुठलं आश्वासन प्रशासनाकडून पाहिजे आहे?
नाही, आम्हाला आश्वासन एवढंच पाहिजे की आमचा उर्वरित जो रस्ता आहे तो रस्ता व्हावा आणि रस्त्यासाठी आमची तिथल्या लोकांची दळणवळण जास्त आज जी गैरसोय आहे ती गैरसोय दूर व्हावी ही शासनाला आमची मागणी आहे. सरकारी दरबार एवढीच आमची मागणी आहे आणि ते पूर्णत्वात झालं पाहिजे. त्यांनी पूर्णत्वात आम्हाला करून द्यावं, तो पण आम्ही उपोषण ते सोडणार नाही आहे असं आमचं ठाम ठरलेलं आहे. आणि आजपर्यंत किती वेळा आम्ही आश्वासन दिली, पत्र दिली आम्हाला, सगळी आम्ही घेतली ती, पण त्याचा कोणताही उपयोग झालेला आजपर्यंत झाला नाही. त्यांनी कुठलीही गोष्ट तिथं बजावणी केली नाही कामाची.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.